Parbhani तील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पोलीस कोठडीतील मृत्यू प्रकरणी आज मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये सुनावणी होणार आहे. काल झालेल्या सुनावणीमध्ये पोलीस खात्याचे प्रतिज्ञापत्र, गृह खात्याचे मुख्य सचिव यांचं प्रतिज्ञापत्र दाखल करण्यात आलं. Prakash Ambedkar यांनी कोर्टामध्ये बाजू मांडली. हा प्रश्न निकाली काढण्यासाठी सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देण्यासाठी स्वतः कोर्टानं कायद्यातील त्रुटी भरून काढावी किंवा गृह खात्याच्या मंत्र्यांना कोर्टानं बोलवावं आणि हा अपूर्ण कायदा पूर्ण करणार की नाही यावर त्यांना विचारणा करावी अशी मागणी काल कोर्टामध्ये करण्यात आली.
हा प्रश्न निकालीच काढायचा असेल तर दोन जण निकाली काढू शकतात. एक तर कोर्ट स्वतःहून कायद्यामधल्या ज्या त्रुटी आहेत त्या भरून काढू शकतात, त्यांना लेजिस्लेटिव्ह अधिकार आहे, अशी परिस्थिती आहे. नाही तर कोर्टाला असं वाटत असेल की बा एक संधी आपण पुन्हा सरकारला द्यावी, तर मग या खात्याचे जे मंत्री आहेत ते या खात्याच्या मंत्र्यांना कोर्टाने बोलवावं आणि विचारावं की हा जो अपुरा कायदा आहे तो पूर्ण तुम्ही करणार आहात की नाही.